आम्ही साखर संचालकांना इशारा दिला होता अठ्ठावीस ऑक्टोबरला मागील उसाचा हिशोब प्रमाणे एकाही कारखान्यानं दिलेलं नाही असं साखर संचालकांनीही कबूल केलेलं आहे शुगर केन ॲक्ट एकोणीसशे सासष्टनुसार मागील वर्षाचा हिशोब दिल्याशिवाय नुसार, नुसार कारखाने सुरूच करता येत नाही आणि त्यांना परवानाही देता येत नाही मग कारखाने का सुरू आहे हा पहिला नियम आहे दुसरा नियम कारखाने सुरू करण्यापूर्वी किमान पंधरा दिवस अगोदर स्थानिकच्या किमान दोन वर्तमानपत्रातून किती दर द्यायचा हे जाहीर करायचा देखील कायदा आहे मग कायद्याचा भंग कारखानदारांनी केला आहे आज कालपासून काही कारखाने जाहीर करायला याविरोधात साखर संचालकांना आम्ही बैठक घेण्याचा आदेश दिला होता काल बैठक झाली जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात परंतु त्यात ठोस तोडगा असा काही निघाला नाही मान्य जिल्हाधिकाऱ्यांनीही एफ आर पी द्यावी लागेल एवढंच बोलले पण मागील हिशोबाचं काहीही बोललेलं नाही मागील वर्षी साखरेला सरासरी एकोणचाळीसशे रुपये दर मिळालेला आहे त्यामुळं आम्ही मागणी केली की या यावर्षी एफ आर पी अधिक किमान दोनशे रुपये साखर कारखानादारांनी द्यावे ते देऊही शकतात शिवाय उपपदार्थांनाही चांगले जर मिळालेले मी एकाच कारखान्यात जे कार चुछ, चुछ, कार तर दाखवत आहे जर तर उप कारखान्याचं चोवीस तेवीस आणि चोवीस पंचवीसचं काढलं तर त्यांना एकशे चौतीस टक्क्यांनी पैसे जास्त मिळाले उप पदार्थातून मग उप पदार्थातील वाटा अधिक साखरेतून केलेल्या जादा रकमेतला वाटा हिशोब द्यावा आणि हो हो। या सा शेतकऱ्यांना किमान मागील हंगामातला आमचा रुपया असो नाही तर दोनशे रुपये असो तो हिशोब देऊन कारखाने त्यांनी चालू करावे हा नियम काय कारखान्याने पायदळी तोडवलेला आहे यासाठी आज आम्ही जयशिवराय संघटना असेल किसान मोर्चा असेल आप पार्टी असेल बळीराजा पार्टी आहेत संभाजी ब्रिगेड आहेत किसा आणखीन अशा चेकअप आहे या सर्व संघटनांना घेऊन गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबरपासून साखर प्रादेशिक सहसंचालक सा, साखर कोल्हापूर यांच्या कार्यालयासमोर बेमुदत ठे आंदोलनाचा इशारा दिलेला आहे त्यांची जबाबदारी आहे तिथं इशारा दिला याचं कारण हा सगळा हिशोब घेऊन सादर करायची जबाबदारी ह्या कार्यालयाची आहे त्यांनी हलगर्जेपणा केलेला आहे त्यांनी डोळेसाथपणा केलेला आहे त्यामुळे त्यांच्या कार्यालयासमोर बसून जोपर्यंत हा आमचा हिशोब देणार नाही तोपर्यंत आम्ही तिथून ठेव आंदोलन करणार परत आंदोलनाचा उग्र इशारा आम्ही देणार आहोत याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी